नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओवर नक्की हसावं की रडावं हे समजतच नाही. नक्की हा प्रकार काय आहे असंच तुम्ही बोलाल. लोक प्रसिद्धीसाठी काय काय उपद्व्याप करतील काही सांगता येत नाही. चला तर मग तो गोंधळून टाकणारा व्हिडिओ आपण पुढे पाहूयात. पण त्याआधी मित्रांनो, आपला वनवा प्रोडक्शन चॅनल प्लीज सबस्क्राईब करून घ्या. एका अलिशान ब्लॅक कारमधून एक व्यक्ती उतरतोय, पण तो कसा ते मात्र बघा. पडले ना प्रश्न बरेच. एकतर कारमध्ये बसून हेल्मेट वापरणारा पहिलाच माणूस आपण पाहिला असेल आणि दुसरं म्हणजे तो उघडाच आहे. त्यानंतर तो घातलेलं हेल्मेट काढतो आणि एका पानस्टॉलवरती जातो आणि सिगारेट मागतोय पैसे देऊन. तोपर्यंत तो इकडे तिकडे बघतोय. त्यानंतर पानवाला त्याला सिगारेट देतो आणि ती व्यक्ती सिगारेट पेटवते. त्यानंतर तिथून निघते हेल्मेट घालून. बाकीचे लोक त्याचा व्हिडिओही काढताना दिसत आहेत. त्यानंतर ती व्यक्ती गाडीत जाते आणि बसते, त्यानंतर निघून जाते. पण मित्रांनो, त्या व्यक्तीचं असं वागण्यामागचं नक्की कारण काय असू शकतं हे थोड्याशा चौकशीनंतर तिथे एका पिक्चरचं शूटिंग चालू होतं हे समजलं.